नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया पोहा कटलेट. तर बघा कटलेट बनवून तयार आहेत, एकदम झटपट असे बनतात. तर बघा इथं मी 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत आणि 1 वाटी पोहे. तर बटाटे चांगले उकडलेले आहेत. तर आता आपण याला मॅश करून घेऊया, म्हणजेच हे असे बारीक करून घेऊया. आणि बघा तुम्ही इथं मोठे जर बटाटे असतील तर 3 घालू शकता आणि इथं मी छोटे बटाटे होते त्याच्यामुळे मी इथं 4 बटाटे घेतलेले आहेत. तर आता पोहे भिजवून घ्यायचे आहेत आणि पोहेसुद्धा याच्यात घालायचे आहेत. तर इथं बघा मी बटाटे चांगले असे मिक्स केलेले आहेत. आता याच्यात घालूया पोहे. तर बघा जे 1 वाटी पोहे घेतलेले होते ते मी भिजवून घेतलेत आणि ते याच्यात घातलेले आहेत. आता बघूया साहित्य. तर साहित्य बघूया. तर इथं मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा लिंबू, त्याचबरोबर 1 हिरवी मिरची, मीठ, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, चाट मसाला आणि शाही गरम मसाला घेतलेला आहे. तर जे आपण मसाले घेतलेले आहेत तर ते याच्यात घालून घेऊया. 1 चमचाभर लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही कोथिंबीर अर्धी वाटी घेतलेली होती. तर त्याचबरोबर घालूया आता जिरे पावडर. तर एक अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. तर इथं घालूया आता लिंबूचा रस. तर बघा जो आपण अर्धा लिंबू घेतला होता त्याचा असा याच्यात रस घालायचा आहे. तर तुम्ही इथं आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. तर इथं आमचूर पावडर माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी लिंबूचा रस घातलेला आहे. तर इथं अर्ध्या लिंबाचा रस घातला आणि त्याच्यानंतर घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर हे बघा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चाट मसाला आणि गरम मसाला पण आता घालून घ्यायचा आहे. इथं मी पाव चमचा घातलेला आहे गरम मसाला आणि पाव चमचा चाट मसाला. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं असं पदार्थ छान व्हायला मदत होईल. म्हणून हे आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता हे असं एकसारखं एकजीव करायचं एक 2 ते 3 मिनिटं. तर हे चांगलं असं एकजीव झाल्यानंतरच आपल्याला याचे कटलेट बनवायचे आहेत. तर बघा तुम्हाला रोज रोज पोहे खाऊन कंटाळा आले असेल तर तुम्ही हे कटलेट एकदा नक्की ट्राय करा. एकदम झटपट आणि साधे आणि सोपे हे कटलेट आहेत. तर बघा हे चांगलं असं मी मळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर याचे कटलेट बनवणार आहे. आता हे चांगलं असं मळलेलं आहे, तुम्ही बघू शकता मगाशी होता त्याच्यापेक्षा जरासा रंग बदललेला आहे, म्हणजे हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. आधी एक गोळा घ्यायचा आहे, तो असा गोल करून घ्यायचा आहे आणि मध्ये असा दाब देऊन याला आपण पसरट बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे कटलेट बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे कटलेट बनवलेले आहेत.
हा मी एक कटलेट तुम्हाला बनवून दाखवत आहे. अशाच पद्धतीने मी सगळे कटलेट बनवून घेणार आहे. तर बघा एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. आता काय करायचं आहे, तवा तापत ठेवायचा आहे, म्हणजे जे पॅन घेतलेलं आहे ते तापत ठेवायचं आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने मी हे कटलेट सगळे बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं हे कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता आपण पॅन गरम करायला ठेवूया आणि पॅन चांगलं गरम झालं की त्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं पॅन गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात घालूया तेल आणि याच्यात आपण एक एक करत कटलेट घालूया आणि दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर असे कटलेट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघा तेल चांगलं तापलेलं आहे, याच्यात मी एक एक करत सगळे कटलेट घालून घेणार आहे. तर इथं एक वाटी पोहे आणि 4 बटाट्यांपासून 10 कटलेट बनलेले आहेत. तर तुम्ही हे कटलेट टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी किंवा दही याच्याबरोबर खाऊ शकता. एकदम चवीला असे भन्नाट लागतात. नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर 2 ते 3 मिनटं असंच थांबायचं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतरच कटलेट आपल्याला तेलात सोडायचे आहेत, नाहीतर कटलेट तव्याला चिकटून राहतात. तर बघा हे सोनेरी असे छानपैकी भाजलेलं आहे. तर मी आता तुम्हाला परतवून दाखवते आणि अशा पद्धतीनं हे कटलेट आपल्याला 2-2 मिनटं आजूबाजूनं भाजून घ्यायचं आहे पलटी करून आणि दुसऱ्या पण बाजूने चांगले असे भाजल्यानंतर आपल्याला हे कटलेट काढून घ्यायचे. तर बघा झटपट अशी बनणारी रेसिपी आहे, त्याचबरोबर सोपी आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि झटपट एकदा हे पोह्यांचे कटलेट बनवून बघा. हे सगळे असे कटलेट काढून घेणार आहे. हे जास्त तेलकट होत नाहीत, तर चवीला एकदम भन्नाट असे हे कटलेट तयार होतात. तर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.